झाला नांगटाय.
काय झाला?
नांगटाय ह्यो.
कपडे कोंबडा आहे का? चल जाऊ पकडायला, चल आपण पटापट. कोंबड्याला घाबरतो. अरे घेऊन आली आमची
त्याला कोण दाबाने
मान आला लसूणची पेस्ट. काय बोलतोय
शेतची सेवा करता
कोण?
असो.
नमस्कार मित्रांनो, मी विनोद पाटील, स्वागत तुमचं सर्वांचं मी Aagri Nerulkar या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज आपण चाललो जेएनपीटी टाउनशिप खास गावठी कोंबड्याची रेसिपी बनवण्यासाठी. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू व्हिडिओवर तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया जेएनपीटीला. झाला नीरा प्यायला आलो या प्यायला सोबत. हे बघा आंबे आले, छोटू छोटू आंबे. हे चोर, ए पुढे नको जाऊ, चल मागे ये. ए पुढशी पाडू चल, आहे नको.
आतमध्ये ना.
अरे ए पाय म्हणजे घसारशील. हे बघा चोर आहे, चोरी करायला आलंय. हे बघा चोराने हिला चोरी करून आंबा. हे आणशी उतर चल. बघा, जांभळे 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 झाड बघा. ए जांभला नाही आली, फुलं आले ना. तू कशाला आलाय? प्रांश कोंबडा पकडणार, जा पकड लवकर.
चल चल पकडा आपण दोघं.
कुठे आहे कोंबडा?
कोंबडा तिकडं नाही.
आहे का? चल जाऊ पकडायला, चल आपण पटापट.
चलो.
भागो.
तर आज कोंबडा पकडण्याची प्रोसेस बघा. कोंबडा पकडण्यासाठी लय धडपड चालू आहे आमची, कारण जागा पण बघा खूप एकदम मोकळी आहे, त्याला मिळणं एकदम मुश्किल आहे. तरी चालले आपले प्रयत्न, प्रयत्नात परमेश्वर. कोंबडा पकडण्याची धडपड बघ. इकडे झालं कोंबड्या बघा, तेच झालं. कोंबडा पकडतो आम्ही, अजून परत कोंबडा भेटला नाही. हे बघ लावून ठेवले आता कोंबडा धरायला. लास्ट ऑप्शन पाकिस्तानची बॉर्डर. कोंबडा रे तखर झाली शिकार. अ, दोन तास धावरलाय नी. दोन तासाची मेहनत. हा धरलं बघ कोणी, कोंबड्याला घाबरतोय.
तरी नऊ वाजेपर्यंत होताच. हा सगळा फोटो या करून घे.
भाजूनच नाही आले.
तुला मिरची मसाला लाल लाल भेटली.
कसली बघ लाल मिरची झाली ती.
कौशे ठेवलं ना त्यांना पिकासाठी, तर कोण काय येईल?
कारली नाही काय भाजीची भेटलं मला त्या कारली ना काल रात्री सकाळी
मरणाचे तिखट आहे रे.
कारली,
कारली बिरली तर जशी आले जास्त नको कारली देव.
नाही जास्त नाही.
जास्त आहे तरी कुठं ते.
ती मी चालेल.
वांगी पण आहेत. थांब.
पाला घेऊ, पाला भेटेल घे बाई.
ओ वांगी
अरे मस्त आहे.
काय घोसाली घोसाली काहीतरी बोलतात, घोसाली. टमाटर टमाटर
पाय नको देऊ.
अगं भाजे, लाल भाजी. हे भाजी बनवायला मस्त पाला येत.
बायला
हे चवलीच्या शेंगा मस्त खायला, टाइमपास खायचे. तर कोंबडा चालले साप.
कसे आहे? कांदा बघा चुली नाही नाही तर करपल होईल वांदा.
कोंबडा साफ करण्याचा कार्यक्रम तिकडे चालू आहे. आणि आमची बिनकामाचे लोक फक्त फिरायला आलेत. अरे काम कोण करील? कोंबडा खावायचा आहे ना, मग नाही करणार, मग काम कोण करील?
हे
काळजी करणारच तू.
पण
फोटो काढा
काय खाशील?
चॉकलेट बनव.
चालते
बनवतो चॉकलेट.
भाजून खाशील?
वाजवून
वा, मला देशील ना थोडीशी?
खावायचं नाही ना, एक वाईट पण नको.
चेता दे सांग चेता
ही आमची मॉडेल आहे हा.
ते आणि कोंबडं
बघ मॉडेलिंग करायला आणलेलं.
बुमरंग बुमरंग.
म्हणून
त्याला कोंबड्याचा टकला गेला.
साला नांगटा आहे,
काय चड्डे
काय झाला?
नांगटा यो ते डोले करे.
कपडे देस तुझं तो.
अरे माझ्याकडे एवढेच कपडे.
काय टी शर्ट काढ तुझी, देस कोंबड्याला. या चुलीवर जायचं आहे बघ, भारा घेऊन आली आमची
त्याला कोण दाबाने
पोरं. आता कामं करायला लागली. विकेट पारला जाऊ कोंबड्याचा. कामाची बाई बघ. कौल चिकन साठी चिकन आणलंय, बॉयलर चिकन आहे. बॉयलरचा रेसिपी आहे कशी नाही. तेल, ही अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे, मीठ, लाल तिखट म्हणजे आगरी मसाला, गरम मसाला आणि हळद. काय बनवते? कौल चिकन. कौल घेऊन आले बघ. बबली हालू ठेव, गुड गर्ल. ओके, आपण काय टाकले?
घे.
मिरची ना लसूणची पेस्ट आहे ना, मसाला टाक सगळा.
हे छोटा नाही साईड साईड
एक दोन तीन टाक.
बबलेले पे
पकाडीकडे आहे ना.
हळद, बस बस बस.
बॉले
चवीनुसार मीठ, गरम मसाला, बस
बघ काढतो बॉल. दे तर मी काढतो. थांब थांब थांब.
बस, इनफ. नेल आर्ट वाले हो बाई, मो शेट माणूस आहे.
बघ माझं नेल.
वाटत नाही असं मी काय को बोलू रे.
नका बघा नका. आहा, कोंबडा मस्त आता भाजून घेतला थोडा आणि आता कटिंग. पटपट एकदम स्लो काम आहे इथं.
हम्म तुला काय व्हिडिओ ही बघ चरबी दादाचं जर्सी
विनोद.
<laughs>
तुलाच खावायला द्यावं लागेल ते.
काका होईन. हे बघ अंडी होती, हे बघ अंडा.
ही मान
बाबा
चौका साहित्य घेतलं आपण. चिकनला कांदा असं उभा चिरून घेतलाय, बटाटे आहेत, आपला चिकन, आपला घरचा आगरी मसाला, हळद आणि खोबरा. खोबरा ही पण घरची झालं ते. कांदा, लसूण बघा आपण डायरेक्ट साला सगळं घेतलंय,
चला सगळं
टेस्टी लागतो एकदम. आणि कांदा एकदम तेल,
ते खावाला भेटत मस्त.
हे खडे मसाले. आता आपण ऍड केला लसूण. बघ, लसूण ठेचायचं काम चालू आहे. आगरी मसाला दोन चम्मच, तीन चम्मच घेतले आपण, तिखट बनवतो स्पायसी. आणि हळद अर्धा चम्मच. मस्त एक जीव करून घ्यायचा. आला चिकन, गावरान कोंबडा. म्हणजे किती शिट्या घ्यावं लागतील जे?
लागते सहा तरी घ्यावं लागते, सहा सात.
सहा ते सात शिट्या घ्याव्या लागतील. चला मित्रांनो, जे पाच शिट्या घ्याव्या लागतील, त्याच्यानंतर बाकीचे जे साहित्य ते आपण टाकणार आहोत.
चला काय खाऊ.
तोपर्यंत आपण चला कौल चिकनची मजा घेऊया. कौल चिकन रेडी झालं. एक पीस पीस बघ, माझ्या वाटणीला पीस बघ,
तिथे एक तिथे बस.
मस्त झाला, एक नंबर. कशिशने बनवले आज, पहिल्यांदा काहीतरी काम केलं पोरीने.
वाव,
दुसरी बारीला चिकन झालंय.
जरासं थंड होऊ दे.
तो दे त्याला खावाला. तो आला की फुटायला पाहिजे परत.
लोकेशन बघा मस्त, एक नंबर लोकेशन. कैसा आलंय? चिकन लवर आहे. मटन नाही आवडत तुला, फक्त चिकन. आता भाकरी घेतलं एक पीस,
हेच त्याला अर्धी ती.
हे घे कशी तुला
आता भाकरी सोबत खाऊन बघू. यांची वाटणं झाली नाही बघ.
याला टाक, याला ये.
हे तुझी डिश दे इकडे चल.
हिनी अ तुम्ही भाकर कधी घेतलं?
आऊसा.
हे घे आता घे पीस,
आयुषला एकच पीस, आयुषला दीड पीस, आयुषला दीड पीस.
दीड पीस.
दीडशे रुपये देगा.
हे कसे दे, तेल टाक जरासा.
चला होदे बारी, आता मी खाताय.
असे कटकट मासे.
या
टायगर
काय नाव आहे?
मी नाही ठेवला ना.
हम्म, वर्षी.
झालं म्हणजे ते काय सहा शिट्या समजायच्या.
शिट्या नुसत्या घ्यावं
त्या शिट्या बलाशी घ्यावं
आता बटाटा आणि खोबरा, सुका खोबरा वाटण, भाजलेला कांदा आणि काय याच्यात
खोबरा, लसूण, आला लसूण.
भाजलेला कांदा, आला लसूण,
भाजलेला कांदा आणि आला लसूणची पेस्ट.
मीठ टाकलं का?
पाच शिट्या घेऊन आपण बटाटा, खोबऱ्याची पेस्ट आणि कांदा, लसूण, अद्रकची पेस्ट मिक्स केली. आता अजून दोन शिट्या घ्यायच्या आणि आपला गावठी कोंबडा रेडी.
कोंबडा कडक होता म्हणून शिट्या जास्त.
हां, म्हणजे त्या पण आहे ना, कोंबडा असं कोवला असला कमी, कडक असला की जास्त. तर पाणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. गॅस चालू.
आमच्या इथं माणसं जरा जास्त आहेत, त्याच्यामुळं
माणसं जरा जास्त वाढलेत आणि एका कोंबड्याचे हिस्से जास्त आहेत, <laughs>
त्याच्यामुळं आम्हाला रसा जास्त लागेल.
जास्त लागेल. चला आता झाला, आपण टाकतोय मीठ चवीनुसार. बघा खडा मीठ आहे,
खोटं मीठ खात नाही आम्ही.
बारीक मीठ खात नाही, खडा मीठ. चला आता घेऊया दोन शिट्ट्या, नंतर डायरेक्ट जेवायला. हे आपला
तुला काय सांगते मी,
नाही,
एक डिश घ्याय ना, मना काढून ठेव.
गावठी कोंबडा,
मना आता जेवता येणार नाही,
देशी कोंबडा येतो,
मग काढून का का पाहू
कंचा कोंबडा आहे,
देशी
खपवते नाही मग खाऊन दे बिंदास.
देशी नाही गावठी, गावठी गावठी कोंबडा.
कोण खाणार आहे घरात दुसरा? मी एकटाच मागं जेवायला राहणार आहे.
देशी.
हे बघा,
गप बाबन बाटली
चला या जेवायला. नाही बघा आमची फलटण दिसली अख्खी. यो अख्ख्याने एक नंबर चिकन लवर आहे. यो आमचा ऑनर आहे, ऑनरच्या घरांशी आले आपण.
ते होणार बघ तिकडं.
ऑनरने दिले कोंबडा ना ऑनर.
ए कांदा खाईल नाही त्याला मटण भेटणार नाही हा, कांदा खावं लागल
मटन मटन आम्हाला नाही आवडत.
मटण जरासा भाकरीच
काय खाशील?
हा काय
तिला.
भाकर खाशील ना? मग बोल ना, कधीपासून विचारते ना. चला बबलीला भाकर,
आई किती किती रे चिक्की
बबलीला टाटा.
ये दर बाय तुकडा दिसतो तिला ना अर्धी दिस.
चिक्कीची बहिणी झाली. ए अरे दे.
बबिता जेवस ना.
ए प्रीतम ये चल.
ए तू आवरलंच नाही.
ए ये बा
ए
तू गप ना, यो बघ डिश इथं ठेवून
धर यो बबलीचा ताट.
अनियन दे, अनियन अनियन दे.
विनोद बघ डिश मध्ये केलं काम.
हे द्यायचा ताट देवचा. त्याला का टेस्ट करून मला सांग पहिला कैसं आलंय.
त्याला फक्त काय माहितीये, यावरी जरा जेवला ना म्हणून
पास्ता
मस्त, पहिला टेस्ट कर पूर्ण.
बसलाय.
कैसा लगा? स्पायसी आहे,
लय मस्त.
मस्त एकदम. काय बोलतोय?
शेतची सेवा करता
कोण?
आज तू सेवा करते का शेटची?
हे बबन बाटली
शेट आहे ना तो.
शेटकोण
यो का शेट?
नीट का
शेटला बटाटा दिले फक्त. I I I शेट
खा चल.
कैसा झाले चिकन? तू परत तोंडाशी बोल.
मस्त झालं.
मस्त झालंय. कसं झालंय?
जरा घास दिली ना.
मस्त झालंय. <laughs>
तो बघ, तो त्याचा तोंड
तो बघ. ओ कोणची ते पिल्ल.
तुझी बाटली अरे हो, माझी शिवलेली आहे, शिवलेली आहे, शिवलेली आहे चड्डी. तुला माहितीये का शेबडी दात बघ बघ.
शेंबडी वज
ए
शेंबडी.
तू पाजरा दात दात बघ, दात उंदरासारखा नाही. औस औस एवढं
दात दाखव, दात दाखव, बघ बरं माझं दात.
दात दाखव आता,
खाने पे फोकस कर.
दात दाखव. मुंदर का दादा ते तुझा
तू बरं झालं जेवण नसेल बरं जारच
चुंदरी सारखी माकड. मी माझ्याकडे मला शेपूट नाहीये.
दादा दादा दादा
किती तुझा मकर
अरे जावा
दादा टायगर आला टायगर.
थांब जरा, ऑनर कधी बोलतोय.
ते बघ तिथं कोणी.
टायगर आलाय, टायगर.
अरे इथं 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 बघ कॅमेराकडे. आणि मेरा बोल.
एक बटाट. हे काय आहे? रक्ती काळजी.
आंबा भरलेला
शेट, ओ शेट, कसं आलं चिकन?
मस्त बॉल.
खा, कसं आलं सांग. मस्त आवडला तुला?
ते वास
आवरला
हा आवडला का?
नाही आवरला.
नाही आणणार पण नाही. मी पण खातोय, सांग बरं गावठी कोंबडा.
विजा बघा, गावठी कोंबडा घेतलं इथे, बुदलेला चिकन घेतलं. ए चोर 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 चोर, ए चोर.
नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा.
मला यो तुकडा करून दे, तुकडा करून दे, तुकडा
बघा आपण घेतले कांदा लिंबू. कांदा देतो, लिंबू पिल्ला आपण.
हाँ
करून.
हा आपला गावठी कोंबडा आणि भाकर.
अच्छा, हमको सिखा रहा है. गावठी.
घरात जात पर्यंत ठीक होता, आता बघ दोन मिनिटं गेला खेळायला ना लावली काच. हे बघ तोंड दाखवत आहे.
पाणी कशा आहे?
मी करत होतो, मी तिकडे जात होतो, माझे लागला
हा कसं काय लागला तो?
झाला तर टाकला ना पाहिजे.
असं मी असं पडलो, जम नाही गेला, पडलो असतो.
जम्प केला तू? पडला असतास तू.
हा
अरे अरे नंगडा. काय
साडेतीन आला.
शॉपिंग सेंटरला जायचं का?
परत कधी येऊ आम्ही? पुन्हा येऊ का परत पार्टीला?
काय?
पार्टीला परत येऊ तुझ्या फार्म हाऊसला?
हा हा, चालू झाली.
गाडी चालू झाली.
हा, शॉपिंग सेंटरला जायचं, शॉपिंग सेंटरला.
मग तू येते आमच्यासोबत?
काय?
आमच्यासोबत येतेस तू?
हा.
चल.
हे घे बॅग.
पुढे बसशील ना गाडीत? बाजूला हो तू.
ए, इकडे.
बाजूला इकडे.
लय गाडी लय घाण गेलते ती.
सुट्टी आहे, सुट्टी आहे, राहू दे तिला.
आयात ठेवा. हे जा वस्ती राजा.
हे बघ, आतो पण येणार आहे उद्या. आतो पण येणार आहे बघ.
बघ लवकर.
काय?
आतो काय सांगते बघ.
मम्मीला सांगून दे उद्या येईल. कोण मम्मीला बघते?
बघ, फोन कर ना, बोल.
राहशील का? राहाल का नक्की?
राहील तू?
राहील मम्मीला
राहते इकडे.
हा, मग राहते इथं.
मी जाऊ आम्ही.
हा.
बाय कर चांगलं जरा प्रेमाशी बाय कर.
स्माईल कर, चांगली स्माईल.
हे असं.
डान्स कर, डान्स झलक मारायची.
बाय.
पुढे आहे, तू चल, बाय बाय. चल.
अरे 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 अरे, हिला नाही ठेवली. चल निकाल निकाल, पहिले पुढचा
I I I I.
मग तू औषध घेऊन नाही आलीस, ते औषध घेऊन यायला पाहिजे होतेस.
निकाल.
कपडा पण नाही आणलं तर काय?
कपडा जमला असतं.
चल पिशी बैठ.
कपड्यांका
नाही आला का औषध? चल मग.
हे आले हातात जांभूल आहे.
इकडे पाय देशील.
त्याचे पाय दिशील, त्याने का तो पाय दिलंय?
बस ना.
नाही बरं.
अरे अरे अरे, ही पण लढा नाही त्याला.
मारी मारी.
Bye ए बाय बाय कर बाय.
bye bye. बाय बाय कर.
त्याला तुम्ही टेन्शन, तुम्ही गाडी नाही फिरवा त्याला.
पाणी. आपले गाडी हो जाऊ आपण घे.
ए ते-